नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मँगो चॉकलेट केक कसा बनवायचा ते बघतोय. छान असे मँगो आलेले ते बाजारात, मग मुलं पण घरी आहे, मग त्यांच्या पण आवडीचं होतं आणि ते मग अशा पद्धतीने बनवलं की आवडीने खातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आपण आता पहिले साहित्य बघून घेऊ. इथे मी दोन वाटी दोन कप मैदा घेतलेला आहे. त्यासाठी अर्धा अर्धा कप दही घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, कोको पावडर आहे, बेकिंग पावडर आहे, बेकिंग सोडा, काही ड्रायफ्रूट्स, इथे साखर घेतलेली आहे अर्धा वाटी, अर्धा वाटी हापूस आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे आणि अवक्ते म्हणजे आपल्याला पाहिजे तसं दूध घ्यायचं आहे आणि व्हॅनिला एसेन्स. चला तर मग सुरुवात करू. आता आपण पहिले मैदा टाकतोय, साखर आणि एक चुटकी मीठ टाकायचं. हे पहिले असं सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर, बेकिंग सोडा पण मिक्स करून घ्यायचं. खूप छान टेस्टी बनतो हा केक. आपण केक बनवतोय मँगो केक. त्याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं. अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं हे. पहिले दही दही ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पहिले, मग नंतर आपल्याला दूध टाकायचं याच्यामध्ये. पाहिजे तसं दूध टाकायचं आहे. दूध टाकते, थोडं थोडं टक टाकते मी, एकदम नाही टाकत आहे. आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आहे आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं आहे. खूप छान टेस्टी बनवून तयार होतो, नक्की करून बघा. कारण आता मुलं घरी येतं, मग त्यांना असं काहीतरी छोट्या भुकेसाठी मस्त पर्याय आणि पौष्टिक पण आहे. आपण याच्यामध्ये आंब्याचाही वापर केलेला आहे, त्यामुळे आवडीने खातात मुलं.
तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ पण वापरू शकता. शक्यतो न मी घरी बनवायचं असलं की मग गव्हाचं पीठच वापरते, पण आता मला दाखवायचं होतं म्हणून मी मैद्याचा वापर केलेला आहे. पण काही हरकत नाही, हा मैदा आहे ना मी घरी तयार केलेला आहे, म्हणजे गहू आहे ना दळून आणलेले त्याचा मैदा तयार केलेला आहे. हे बघा, मस्त असं आपलं केकचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता याच्यातलं मी काय थोडंसं काढून घेते. आपल्याला मँगो चॉकलेट केक बनवायचा आहे. अर्थातच मुलांसाठी म्हटल्यावर मग त्याच्यात चॉकलेट हे येणारच. तर हे अर्ध काढून घेते थोडंसं वरतून. त्याच्यामध्ये आपल्याला हे जो आंब्याचा पल्प आहे तो टाकून घ्यायचा आहे. खूप छान कलर आला आहे. हापूस आंब्याचा ओरिजिनल कलर येतो, त्याच्यामध्ये वेगळं काही टाकावं लागत नाही. मस्त छान असा तयार होतो आणि चव पण भारी येते. हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे झालं, हा थोडा साईडला ठेवू आपण. आता याच्यामध्ये आपल्याला कोको पावडर टाकायची आहे. दोन ते तीन चमचे टाकते मी. व्हॅनिला एसेन्स टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. बघा, हे मिक्स झालेलं आहे चांगलं. आता आपण केकचं भांडं घ्यायचं. तुम्ही इथं कोणतंही घेऊ शकतात. आपला कुकरचा डब्बा असतो तो घेतला तरी चालेल. फक्त त्याला तेल लावून घ्यायचं आणि मैद्याने थोडंसं डस्ट करून घ्यायचं, म्हणजे मैदा का काढून घ्यायचा त्याच्यातून. ह्याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे. तर हे जे आपलं पहिले हे जे आंब्याचं मिश्रण आहे हे टाकून घेते मी. आणि मग त्याच्यावरती चॉकलेटचं.
हे बघा, इथे आता चॉकलेटचं आणि याचं टाकून घेतलेलं आहे आपण. असं थोडंसं हे करून घ्यायचं. दोघे मिश्रण टाकलेले ते छान. त्याच्यावरती आपण ड्रायफ्रूट्स टाकू. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कि कोणते आवडतात ते ड्रायफ्रूट. मुलं असे खात नाही ना, मग या पद्धतीने करून दिलं ना मग आवडीने खातात ते पण. हे बघा, इथे आता आपला केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण हे बेक करायला ठेवू. इथे मी कढाई ठेवलेली आहे. कढाई खाली मीठ टाकलेलं आहे मी, खूप वेळेस ते मी वापरलेलं आहे मीठ. आणि अशी ही थाळी ना आपल्या कुकरमध्ये भेटते ना, तीच ठेवलेली आहे मी. तुमच्याकडे स्टँड असेल तो ठेवला तरी चालेल. आता हे जे ठेवून द्यायचं आणि झाकण ठेवायचं. कमीत कमी याला तीस ते पंचेचाळीस मिनिटासाठी आपण असंच बेक करून घेऊ. बघा किती छान मस्त फुललेला आहे बघा आपला हा केक. आता आपण चेक करू. मी इथं एक टूथपिक घेतलेली आहे, तुम्ही चाकू पण घेऊ शकता. क्लीन निघतोय म्हणजे आपला हा केक झालेला आहे. आता पूर्ण थंड होऊ देऊ आपण. हे बघा, पूर्ण थंड झाला आहे आता आपला हा केक. तर आपण याच्या साईड्स आहे ना असे सैल करून घ्यायच्या. आता हे आपण पलटी करून घेऊ. असं थोडंसं टॅप करून घ्यायचं. बघा मस्त निघतो ना. बघा किती क्लीन निघालेलं आहे आपलं भांडं, पाहून घ्या, अजिबात जळालेलं नाही. हा पेपर आहे ना काढून घ्यायचा. बघा मस्त कलर आलेला आहे. बघा छान असा मस्त सॉफ्ट आणि मस्त असा स्पंजी झालेला आहे आपला केक. तर आपण आहे ना हा कट करू.
हे बघा किती छान आलेला आहे बघा, मस्त आलेला आहे जाळीदार. बघा किती छान मस्त आलेले आहे, बघू शकता तुम्ही. मस्त स्पंजी झालेलं आहे बघा, तुम्हाला दाखवते मी किती छान आलेलं आहे बघा. मस्त स्पंजी झालेले आहे ते, जाळीदार झालेलं आहे, मस्त झालेलं आहे ते. बघा इथे मस्त असा आपला केक बनवून झालेला आहे. मस्त छान असे आंब्याचे दिवस आलेले आहेत, छान असे आंबे भेटतात आहे. मी इथे हापूस आंब्याचा वापर केलेला आहे, तुम्ही कोणत्याही आंब्याचा वापर करू शकता आणि मस्त अशी रेसिपी बनवू शकतात. एकदम परफेक्ट सांगितलेली, प्रमाण बाह्य सांगितलेली मी ते अजिबात चुकणार नाही. खूप छान बनवून तयार होते आणि टेस्टी तेवढ्याच लागते, कारण हापूस आंब्याचा वापर जर केला तर खूप छान लागते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.